नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज मी वांग्याचा मस्त असा रस्सा बनवलेला आहे, एकदम टेस्टी आहे मैत्रिणींनो, नक्की करून बघा तुम्ही. तर इथं मसाला बघा मी काय काय घेतलेले, शेंगदाणे भाजून घेतलेले, धने घेतलेले, जिरे, कोथिंबीर, अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो, सुक्कं खोबरं घेतलेले थोडं किसून आणि शेंगदाणे मस्त असे खमंग भाजून साल काढून घेतलेले आहे. तर खोबरं आपल्याला थोडं घ्यायचं, याच्यामध्ये तुम्ही तिळाचा पण वापर करू शकता. आणि कांदा टोमॅटो आपण मसाल्यामध्ये वाटला ना तर एकदम वेगळी अशी टेस्ट येते आपल्या कालवणाला. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे वांगी मी गावठी घेतलेली आहे मैत्रिणी, एकदम हिरवीगार कोवळी वांगी होती. आता बाजारमध्ये भरपूर असे पालेभाज्या, फळभाज्या सगळ्या मस्त अशा ताज्या येतात हिवाळ्यामध्ये. तर बघा मस्त असे देठ काढून, ए देठ आहे मी अर्धेच काढून घेतलेले आहे आणि काटे सगळे काढून घेतलेले. देठ ठेवायचे, देठाने मस्त असा रस्सा उतरतो आणि खायला पण छान लागतात. तर वांगी स्वच्छ असे धुवून घेतलेले, तीन ते चार पाण्याने मीठ टाकून धुवून घ्यायचे मैत्रिणींनो. तर इथे मी कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल थोडं जास्त टाकायचं, मस्त दिसतं. आपण काही असे म्हणजे कालवणं बनवतो ना त्याला तर्री बघून खावेसे वाटतात. तर तेल थोडं जास्त इथे मी वापर केलेला आहे. त्यानंतर मसाला मी वाटून घेतलेला आहे, बारीक पाणी टाकून मसाला वाटून घेतलेला आहे. तर मसाला टाकून घेत आहे. मसाला आपल्याला मस्त असा तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे मैत्रिणींनो. मसाला परतवायची बिलकुल घाई करायची नाही. आपल्याला फक्त पहिलं गॅसवर म्हणजे क गॅस मोठा ठेवून तेल तापून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला कमी गॅसवर मसाला भाजायचा आहे. तर इथे मी मीठ टाकून घेतलेले आहे, हळद टाकून घेतलेली आहे. परत एक मिनटासाठी मी परतून घेत आहे मैत्रिणींनो. एकदम मस्त लागतं बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तुम्ही गरम गरम भातासोबत अप्रतिम लागतं. तर इथे मी सात ते आठ पाने कढीपत्त्याची मी टाकून घेतलेली आहे आणि ती पण मसाल्यामध्ये परतून घेतलेली आहे. आमचा जो घरगुती मसाला आहे तो मी टाकून घेणार आहे. आपल्याला मसाला परतवायची बिलकुल घाई करायची नाही. मस्त असं मसाला वेगळा आणि तेल वेगळं झालं पाहिजे इतपत आपल्याला मसाला कमी गॅसवर मस्त असा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी इथे आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. आता परत मसाला टाकल्यानंतर हा मसाला म्हणजे पूर्ण भाजलेला असतो, त्याच्यामुळे मी शेवटी मसाला टाकते. मसाला टाकल्यानंतर परत परतून घ्यायचा आहे, सगळं मिक्स व्यवस्थित करायचं आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, नक्की एकदा तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा, तर मस्त लागते. कांदा टोमॅटो आपल्याला वाटून घ्यायचा आहे, टाक म्हणजे आपण चिरून टाकतो ना, तर वाटून टाकलं ना वेगळी टेस्ट येते. इथे मी वांगी टाकून घेतलेली आहे, एकदम ताजी मस्त अशी वांगी होती.
वांगी टाकून घेतलेली आहे. परत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये वांगे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. कलर तर बघा मैत्रिणी किती अप्रतिम मस्त, अगदी आपल्याला बघितल्यावरच खा म्हणजे जे खाणार नाहीत ते पण खाणार, अगदी बघितल्यावर खावीशी वाटणारी रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा आणि ही रेसिपी माझी आवडली असेल तुम्हाला तर नक्की व्हिडिओला प्लीज मैत्रिणी लाईक करायला विसरू नका, शेअर पण करत जा माझे व्हिडिओ. आणि कोण नवीन मैत्रिणी चॅनलवर असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. माझ्या रेसिपी तुम्हाला कोणत्या बघ बघायला आवडतील त्या पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एकदम भन्नाट लागते. परत एकदा सांगते मैत्रिणींनो, एकदम मस्त लागते. तर आपल्याला पाणी तुम्हाला किती घट्ट पातळ हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. ही भाजी सुकी पण बनवली जाते एकदम. आता हा रस्सा बनवलेला ना मैत्रिणींनो, पूर्वी लग्नामध्ये वांगे बटाट्याचा रस्सा यायचा असा, तर तो हाच मसाला त्याच्यामध्ये वापरला जायचा. एकदम मस्त लागतं, खूप छान लागतं मैत्रिणींनो. तर मस्त आपल्याला कमी गॅसवर पहिली उकळी येऊन द्यायची. त्यानंतर आपल्याला कमी गॅसवर चार ते पाच मिनटासाठी वांगी वांगी कोवळी आहे लगेच शिजल्या जाणार. तर चार ते पाच मिनटासाठी कमी गॅसवर आपल्याला ही हे कालवण शिजून द्यायचं आहे. तर बघा याच्यामध्ये तुम्ही सुके बोंबील टाकले ना तर मस्त लागतं एकदम. तर आमच्या घरात कोणी कोणी खात नाही त्याच्यामुळे मी नाही टाकलेले. तर त्याचा पण ते पण रस्सा उतरतो ना, मस्त लागतो. सुके बोंबील तळून टाकायचे याच्यामध्ये, खूप छान लागतात. तर इथे उकळी आलेली आहे. आता कमी गॅसवर मी चार ते पाच मिनटं कमी गॅसवर मैत्रिणी मी शिजून देते. मैत्रिणी प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तुम्ही. तर खूप छान सपोर्ट तुम्ही माझ्या व्हिडिओंना करतायत, खूप छान माझी वाय टी फॅमिली मला सपोर्ट करते, तर खरंच खूप छान वाटतंय. तर इथे बघा उकळी येऊन कालवण मस्त असं शिजलेलं आहे. तर बघा कलर कसा दिसतो. तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर आणि कोण नवीन मैत्रिणीशी चॅनलला प्लीज माझ्या सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो.